मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा रिव्ह्यू. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर प्रेक्षकांनो, आजचा हा पहिलाच एपिसोड आहे आणि त्याच्यामध्ये काव्या, नंदिनी आणि त्यांची छोटी बहीण अशा त्या तिघी बहिणी दाखवलेल्या आहेत. त्या तिघी बहिणी एकमेकींशी खूप भांडणं करताना दिसणार आहे. तर दुसरीकडे पार्थ, जीवा हे विक्रमादित्य यांची दोन मुलं आणि त्यांचा अजून एक मुलगा हे तिघं पात्र आहेत. तर त्यांची वाईफ आणि ते तीन मुलं अशी त्यांची फॅमिली आहे. तर त्यांचं गावामध्ये नाव खूप नावाजलेलं आहे, असं त्यांचं कॅरेक्टर आता दिसणार आहे आपल्याला. तर इकडे नंदिनी आणि काव्या ह्या दोघे एकमेकींशी खूप खोटं बोलत असतात. काव्याचा बॉयफ्रेंड जीवा हा दाखवलेला आहे. तर नंदिनीची पार्थबरोबर आजच ओळख होते आणि कशा प्रकारे ओळख होते ते तुम्हाला आता सांगते मी. तर प्रेक्षकांनो, सगळ्यात अगोदर नंदिनी ही देवाची पूजा करत असते आणि नंदिनीचे आईवडील हे तिला म्हणत असतात की तू आता तुझ्या कामाला लाग. आणि आता ते विचार करत असतात की नंदिनीला फोन आलेला असतो तिच्या मैत्रिणीचा आणि तिची मैत्रीण सांगत असते की माझ्या घरी आज डोहाळे जेवण आहे आणि तू यायचं आहे. तर आता इकडे नंदिनीच्या आईवडील ती गोष्ट ऐकून असं म्हणतात की बघा, नंदिनीच्या मैत्रिणीचं लग्न पण झालं, आता मुलं पण व्हायला आलेत, पण आपल्या नंदिनीसाठी आपण अजून स्थळ बघितलेलं नाही आहे, तर आपल्याला आता मनावर घ्यावं लागेल. तर आता दुसरीकडे जीवा आणि पार्थ यांची लाठीकाठीची स्पर्धा चालू असते आणि जीवा हा हरतो आणि पार्थ जिंकतो. तर पार्थ हा जीवाचा म्हणजे जीवा हा लहान भाऊ असल्यामुळे त्याला जिंकण्यासाठी प्रयत्न करत असतो, पण जीवा मुद्दामून हरतो, कारण त्याला असं वाटत असतं की माझ्या भावाने जिंकावं. आणि नंतर मग आता पार्थ हा जीवाला म्हणत असतो की तू मला माहिती आहे, तू मुद्दामून मला हरवलंस ना, कारण तुला असं वाटत होतं ना की मी जिंकावं म्हणून तू असं केलंस ना, तू स्वतः हरलास, असं तो म्हणत असतो. तेव्हा आता स्पर्धा झाल्यानंतर सगळेजण पार्थकडे पाहून म्हणतात की आता पार्थ हा खूप शांत शांत असतो, काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना, आता याचं लग्न करावं लागेल. तिथे सगळे नातेवाईक असतात आणि ते पार्थला पाहून म्हणतात की खूप शांत आणि खूप समजदार मुलगा आहे, याला लवकरच नवरी पाहून टाकूया, असे सगळेजण चर्चा करत असतात. तर प्रेक्षकांनो, काव्या ही घरामध्ये सगळ्यांशी खोटं बोलून ही इकडे गेलेली असते जीवाला भेटण्यासाठी. आणि जीवा एका गणपतीच्या मंदिरामध्ये आलेला असतो तेव्हा काव्या त्याच्यावर खूप चिडते. ती म्हणते की कोणतीच गर्लफ्रेंड एवढं बॉयफ्रेंडची वाट पाहत नाही, तू आज मला खूप वाट पाहायला लावलीस आणि आला आहेस तर माझ्यासाठी साधी कॅडबरीसुद्धा तू आणली नाहीस, त्यामुळे मला तुझा खूप राग आला आहे. आणि ती खूप रागाने त्याच्याकडे पाहत असते. तर आता जीवा जेव्हा रस्त्याने काव्याला भेटायला जात असतो तेव्हा चुकून त्याचा धक्का हा नंदिनीला लागलेला असतो, कारण नंदिनी ही घराच्या बाहेर अचानक आलेली असते. नंदिनीला गीता म्हणून एका बाईचा फोन येतो आणि ती फोनवर असं सांगत असते की तुम्ही लवकरात लवकर इकडे या, कारण इकडे सुमन ही आत्महत्या करत आहे. आता ही गोष्ट ऐकून नंदिनीला धक्काच बसतो. नंदिनी म्हणते की सुमनचं मला माहिती आहे की तिचं कुशलबरोबर अफेअर आहे, पण मग अचानक असं काय झालं की ती आत्महत्या करत आहे? तेव्हा आता गीता म्हणते की काही करून तुम्ही इकडे या आणि तिला वाचवा, तिने दरवाजाची कडी बंद करून घेतली आहे. तेव्हा नंदिनी रस्त्याच्या कडेला उभं राहून प्रत्येक रिक्षावाल्याला हात करत असते, पण एकही रिक्षा थांबायला तयार नसते आणि नंदिनीला सारखे फोन येत असतात, त्याच्यामुळे तिला काहीच कळत नाही की आता काय करू. पण मग नेमकं पार्थची गाडी समोरून येते आणि नंदिनी त्याला न विचारताच दरवाजा उघडते आणि त्याच्या गाडीमध्ये बसते. तेव्हा पार्थ बघतो आणि तिच्यावर खूप चिडतो आणि म्हणतो की एक्सक्यूज मी, तुम्ही कोण आहात आणि ही माझी पर्सनल गाडी आहे, अगोदर खाली उतरा. तेव्हा नंदिनी म्हणते की प्लीज सर, मला माहिती आहे तुमची पर्सनल गाडी आहे, पण खूप इमर्जन्सी आहे, त्यामुळे प्लीज मला लिंक रोडला सोडता का? तेव्हा पार्थ म्हणतो कोणता लिंक रोड आणि तुम्ही कोणाशी बोलतायत आणि मी कोण आहे तुम्हाला हेल्प करणारा? पण नंदिनी म्हणते की मला माहिती आपण अनोळखी आहोत, पण प्लीज आता खूप इमर्जन्सी आहे, मला सारखे फोन येत आहेत आणि एकही गाडी मला भेटत नव्हती म्हणून मी तुमच्या गाडीमध्ये आले, तर प्लीज माझी रिक्वेस्ट आहे की मला लिंक रोडला सोडा. त्यानंतर आता नंदिनीला गीताचा फोन येतो आणि मग नंदिनी फोन स्पीकरवर टाकते आणि असं बोलत असते की गीताताई, मी आता थोड्याच वेळात लिंक रोडला पोहोचते. आणि मग समोरून आता गीता असं म्हणत असते की नंदिनीताई तुम्ही कुठे आहात, लवकर या, सुमन काही दरवाजा उघडत नाही आहे आणि आता आतमध्ये काय झालं असेल, मला खूप टेन्शन आले. आणि असं म्हटल्यामुळे आता पार्थ ती गोष्ट ऐकतो आणि मग तो नंदिनीला विचारतो की नंदिनी काय झाले, कोण आहे ही सुमन? तेव्हा नंदिनी सांगते की माझी बेस्ट फ्रेंड आहे, तिचं कुशल नावाच्या मुलाबरोबर अफेअर होता आणि आता ते लवकरच लग्न करणार होते, पण अचानक काय झालं माहिती नाही, ती तर आत्महत्या करत आहे. तेव्हा पार्थ म्हणतो की ठीक आहे, खूप इमर्जन्सी आहे, तर मी तुम्हाला मदत करेल, चला आपण लिंक रोडला जाऊया. आता पार्थ आणि नंदिनी हे गप्पा मारत मारत लिंक रोडला पोहोचतात आणि तिथे गेल्याबरोबर नंदिनी ही गाडीमधून खाली उतरते आणि त्याला thanks म्हणून निघायला लागते. तेव्हा पार्थ हा मनात विचार करतो की अशा वेळेला हिला मदत करणं आपलं हे काहीतरी काम आहे, भलेही माझी ओळखीची नाही आहे, पण आता सध्या मला हिची मदत करावी लागेल असं म्हणून तोही गाडीमधून खाली उतरतो आणि नंदिनीच्या मागे गीताच्या आत घरामध्ये येतो. तिकडे आता दरवाजाच उघडत नसते सुमन. तेव्हासुद्धा आता पार्थ म्हणतो की एक मिनटात सगळ्यांनी बाजूला व्हा, मी आता हा दरवाजा तोडतो, शेवटचा पर्याय हाच आहे, कारण वेळ निघून चाललेली आहे आणि ही वेळ खूप महत्त्वाची आहे. तेव्हा आता नंदिनी पण त्याला होकार देते. मग पार्थ जोरात असा मागे जातो आणि पळतच येतो आणि तो दरवाजा तोडून टाकतो. आणि मग त्यानंतर लगेच नंदिनी आतमध्ये जाते आणि सुमन तेव्हा गळ्याला अशी ओढणी बांधून वरती चढलेली असते आणि ती फॅनला म्हणजे सुसाईडच करणार असते. तेवढ्यात आता पार्थ आणि नंदिनीमुळे सुमनचा जीव वाचलेला आहे. तर इकडे आता नंदिनीला खूप बरं वाटतं आणि तेव्हाच आता पार्थबरोबर तिची ओळख होते. त्यानंतर आता सुमन असं सांगत असते की मी सुसाईड ह्या कारणासाठी करत होते, कारण तिकडे गणेश मंदिरामध्ये कुशलचं लग्न दुसऱ्याच मुलीबरोबर होते आणि माझं त्याच्यावर प्रेम होतं, पण तो आज अचानक त्याने मला पत्रिका दिली. तेव्हा नंदिनीला खूप राग येतो. ती म्हणते की हे कसं शक्य आहे, जो मुलगा तुझ्यावर प्रेम करतो तो दुसऱ्या मुलीबरोबर लग्न कसं काय करू शकतो? आत्ताच्या आत्ता गणेश मंदिरात चल, मला त्याच्याशी बोलायचं आहे. असं म्हणून आता पार्थसुद्धा पार्थच्याच गाडीमध्ये सुमन, गीता आणि नंदिनी हे सगळेजण जातात. तेव्हा गणेश मंदिरावरती पोहोचल्यानंतर तिकडे मंगलाष्टक चालू होतं आणि नंदिनी तिथे पोहोचल्यावरती नंदिनीचा तेव्हा नेमकं जात असताना तिकडे काव्यासाठी जीवा हा गजरा घेऊन जात असतो आणि नंदिनीच्या धक्क्याने तो गजरा खाली पडतो. तर आता नंदिनी जीवाकडे पाहतही नाही आणि जीवा तिला म्हणते, एक्सक्यूज मी, ओ मॅडम, माझ्या हातातली वस्तू पडली, निदान सॉरी तरी म्हणायचं ना, असं म्हणून तो नंदिनीला आवाज देतो आणि नंदिनी त्याच्याकडे न बघताच त्याला सॉरी म्हणते आणि धावतच पुढे जाते, कारण तिच्या कानावरती मंगलाष्टकं पडतं आणि तिला असं वाटतं की आता कुशलचं लग्न झालं की काय. तेव्हा आता जीवा हा काव्याला येऊन सांगतो की एक मुलगी होती आणि तुला माहिती आहे का ती इथे आलेली आहे. तेव्हा आता काव्याचं लक्ष जाताना काव्या म्हणते, अरे बापरे, अरे ती मुलगी मुलगी काय म्हणतोय, ती माझी मोठी बहीण आहे. तेव्हा जीवा म्हणतो, अच्छा असं आहे का. मग आता जीवाला ऐकायचं असतं की ही इथे कशासाठी आली. काव्या पण म्हणते की अचानक ताई इथे कशाला आली आणि मला तर बोलली पण नाही की ही गणेश मंदिरामध्ये येणार होती. तर असं त्यांचं बघणं चालू असतं. तर तिकडे आता लग्न मोडून नंदिनी आता सर्वांसमोर म्हणते की थांबा एक मिनटं, कुशलचं लग्न त्या मुलीबरोबर नाही होऊ शकत, कारण त्याची गर्लफ्रेंड सुमन आहे आणि ती सुमनला तिथे उभं करते आणि सुमनचं आणि कुशलचं लग्न लावलं जातं. तेव्हा आता शिवा खूप आश्चर्यचकित होऊन काव्याला म्हणतो की अगं काय स्मार्ट मुलगी आहे ती, तिने ते चालू लग्न मोडलं आणि ज्याच्याबरोबर अफेअर होतं त्यांच्याशी तिने लग्न जुळवून दिलं, वा काय ग्रेट आहे ती मुलगी. तेव्हा काव्या म्हणते, आहेच माझी बहीण ग्रेट, तुला माहिती नव्हतं का ती माझी मोठी बहीण आहे, तिचं नाव नंदिनी आहे. तेव्हा जीवा म्हणतो, अच्छा, तिनेच मला धक्का दिला आणि तुझा गजरा खाली पडला होता. तर अशा प्रकारे आता जीवा आणि काव्याची जोडी दाखवलेली आहे. तर नंदिनीशी आता पार्थची ओळख झालेली आहे, कारण पार्थने तिला अशा प्रकारे मदत केल्यामुळे आता नंदिनी आणि पार्थची जोडी लवकरच आपल्या पाहायला मिळणार आहे आपल्याला. तर प्रेक्षकांनो, ह्या मालिकेला भरभरून असा रिस्पॉन्स आलेला आहे पहिल्याच दिवशी. तुम्हीसुद्धा एक एपिसोड मिस करू नका, पाहत राहा. लग्नानंतर होईलच प्रेम. खूप असं याच्यामध्ये तिघी बहिणींची कहाणी, ही प्रेम कहाणी तीन भावांच्या नात्यामध्ये जोडल्या गेलेली आहे आणि अशी जबरदस्त कहाणी आपल्याला या सिरियलमधून पाहायला मिळणार आहे. तेव्हा एका एपिसोड मिस करू नका, पाहत राहा. लग्नानंतर होईलच प्रेम. आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, पाहत राहा. लग्नानंतर होईलच प्रेम. धन्यवाद.